जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात शिंदे गट शिवसेनेचा तीव्र आंदोलन, जोडे मारून प्रतिमेचे केले दहन. मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश करण्याच्या निर्णयाचा निषेध करत आव्हाड यांनी महाड येथे चवदार तळ्याजवळ आंदोलन केले. यावेळी आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टरही फाडण्यात आल्याचे समोर आले आहे. यावरून धुळ्यात शिवसेना शिंदे गटने आक्रमक पवित्रा घेतला आहे. धुळे शहरातील संतोषी माता चौक परिसरात जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोरदार घोषणाबाजी करीत जोडे मारून निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी शिंदे गट शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेचे दहन देखील करण्यात आले. या निषेध आंदोलनावेळी शिंदे गट शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधामध्ये तीव्र घोषणाबाजी देखील केल्याचे बघावयास मिळाले आहे. शिंदे गट शिवसेनेचे मनोज मोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या निषेध आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले आहे.
शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड प्रत्येक वेळी काही ना काही महापुरुषांबद्दल बोलत असतात, कधी प्रभू श्रीरामांबद्दल. तर आता तर त्यांनी इतकी मोठी हद्द पार केली, एका आंदोलनापोटी किंवा कसल्या तरी हौसेपोटी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडली. परंतु या विषयावर शरदचंद्रजी पक्षाचे कुठलाही नेता आतापर्यंत बोलायला तयार नाही. जितेंद्र आव्हाड हे वेळोवेळी महापुरुषांचा अपमान करणारा महाराष्ट्रातला एक कलंकित नेता आहे. तरी पण या नेत्याचा युवा सेनेच्या वतीने युवा सेना पूर्ण टीम तसेच जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे, महानगर प्रमुख यांच्या वतीने आम्ही संपूर्ण शिवसेना टीमच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करतो. परंतु जितेंद्र आव्हाड यांनी जर आपल्या शब्दाला आळा नाही घातला तर येणाऱ्या काळामध्ये जितेंद्र आव्हाड ज्या ठिकाणी दिसतील त्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात येईल.